जय महाराष्ट्र. आपण बघूया शाहूपुरी तालमीचे एकेकाळचे तुफानी पैलवान सन्माननीय दिलीप नाना शेवाळे, उपमहाराष्ट्र केसरी पदापर्यंत ज्यांनी धडक मारली ते आता चालू सीझनचा तुफानी मल्ल लिंगराज होनमाने आज भैरववाडी या कुस्ती मैदानात गदेचा मानकरी ठरलेला आहे. तर ही विजयाची गौडदौड शाहूपुरीची नेहमी चालत आलेली आहे आणि आता शाहूपुरीला वस्ताद म्हणून उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र पाटील बानगेकर हे आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता सध्या तालमीत सराव होतो. तर लिंगराज होनमाने विजयी शाहू पुरी तालमीचा पैलवान आहे, त्याला आज गदा मिळालेली आहे. तर याबद्दल त्यांच्याबरोबर दोन वक्तव्य करायचं आहे त्यांना की काय त्याचं मत आहे. हां,
खूप आनंद झाला आहे दादा भेटल्यानंतर.
आणि तुमच्याबरोबर शाहूपुरीचेच एकेकाळचे मोठे पैलवान आहेत, तर कसं वाटतंय तुम्हाला, काय फील होतंय?
खूप आनंद झालेला आहे वस्तादांना, दिलीप नानांना.
खरंच आहे. दोन एक एक समय का तुफानी पैलवान आणि चालू सीझनचा तुफानी पैलवान असा शाहूपुरीचा इतिहास या ठिकाणी आपण पाहतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.